विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वीमध्ये आहात. आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये गणित भाग 1, गणित भाग 2 या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी आपण सोप्या पद्धतीने गणिताचा अभ्यास करूया. गणित पार्ट 1, गणित भाग 1, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे. मित्रांनो, तुम्हाला या चारही शब्दाचा मी अर्थ सांगणार आहे. 2 ही संख्या आपल्याला माहिती. चलातील, मग चल म्हणजे काय? तर A B C D ते झेड यामधील कोणतंही अक्षर जर गणितामध्ये वापरलं तर त्या अक्षराला चल म्हणतात. रेषीय, रेषीय म्हणजे त्या चलाचा घातांक 1 असतो. समीकरण, समीकरण म्हणजे ज्या गणितामध्ये बरोबरचं चिन्ह आहे, ज्या गणितामध्ये बरोबरचं चिन्ह आपल्याला दिसते त्या गणिताला आपण समीकरण असे म्हणतो. आपण चारही शब्दांचा अर्थ पाहिला. चल म्हणजे अक्षर, A B C D ते झेड अशी 26 अक्षर आहेत. या 26 अक्षरापैकी समजा उदाहरण एक्स वाय झेड अशा अक्षरांना आपण चल म्हणणार आहे. समजा गणितामध्ये एक्स आणि वाय असतील तर आपल्याला 2 चले म्हणायचं. समजा गणितामध्ये एक्स वाय झेड असे 3 अक्षर असतील तर त्याला 3 चले म्हणायचं. उदाहरण 2x अधिक 3y बरोबर 6, 2x अधिक 3y बरोबर 6 या समीकरणामध्ये एक्स आणि वाय हे 2 अक्षरे आहेत, म्हणून अशा समीकरणांना दोन चलातील रेषीय समीकरण म्हणतात. आपल्याला आता दोन चलातील रेषीय समीकरणे हा भाग समजला. आता आपण बोर्डाच्या परीक्षेसाठी तयार होऊया. एक सामायिक समीकरण सोडवा. आपल्याला हे गणित, हे उदाहरण 3 गुणांसाठी विचारलं जातं. सोडवा, एक सामायिक समीकरण सोडवा. 5x अधिक 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12. ही दोन्ही रेषीय समीकरणे आहेत. या दोघांमध्ये चल एक्स आणि वाय, इथंही एक्स आणि वाय, आणि दोघांच्या चलाचा घातांक 1 1 आहे, म्हणून आपण याला एक सामायिक समीकरण म्हणणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, एक्स या चलाचा घातांक 5, वाय चलाचा घातांक 3, एक्स चलाचा सहगुणक 2, वाय चलाचा सहगुणक 3. इथं एक्स आणि वाय चे सहगुणक आहेत 5 आणि 3, इथं एक्स आणि वाय चे सहगुणक आहेत 2 आणि वजा 3. आपण हे उदाहरण सोडवूया. सर्वप्रथम पहिली पायरी अशी लिहायची, दिलेले समीकरणे दिलेली समीकरणे आहे अशी उदाहरणे लिहून घ्या. 5x अधिक 3y बरोबर 9, नंबर 1. दुसरं समीकरण आहे 2x वजा 3y बरोबर 12, नंबर 2. असे दोन्ही समीकरणे एकाखाली एक लिहून घ्या. पहिलं समीकरण हे दुसरं समीकरण आणि दोघांमध्ये चल आहेत x आणि y. आता सोडवताना, समीकरण सोडवताना त्यांचा नियम असा असतो, x x या दोघांचे सहगुणक आहेत 5 आणि 2. y च्या खाली y लिहितात. y चा सहगुणक आहे 3, या y चा सहगुणक आहे वजा 3, बरोबर 9 आणि 12. आपल्याला काय पाहायचं आहे तर कोणत्या चलाचे सहगुणक सारखे आहेत हे आपल्याला सर्वप्रथम पाहायचं असतं. इथं x x चे सहगुणक 5 आणि 2 वेगवेगळे आहेत. इथं y चल आहे, y चे सहगुणक आहे 3 आणि वजा 3. आपल्याला y चलाचे सहगुणक समान दिलेले आहेत. मग समीकरण 1 व 2ची बेरीज करून आपल्याला ही समीकरणे अशी लिहितात, 3x बरोबर 9 अधिक 2x वजा 3y बरोबर 12. हे 3y आणि हे वजा 3y एकमेकांना गेले, उत्तर आलं 0. हे 5x आणि हे 2x, उत्तर आलं 7x बरोबर 9 आणि 12 झाले 21. सोडवताना 7x बरोबर 21. विद्यार्थी मित्रांनो, या समीकरणामधून y चल संपले, आपल्याला चल राहिला फक्त x. आणि सोडवताना चले एका बाजूला आणि संख्या संख्या एका बाजूला, अशा पद्धतीने नेहमी गणित सोडवतात. 21 आणि हा 7 आहे गुणाकारात, पलीकडे शिफ्ट झाल्यानंतर तो भागाकारात, आणि 7च्या पाड्यामध्ये 7 3 चा 21 किंवा 7 3 21, 3 छेद 1 म्हणजे 3. X is equal to 3, x is equal to 3 अशी ही किंमत आपल्याला या समीकरणावरून x चलाची किंमत मिळाली 3. पुढे आपल्याला हीच किंमत, x ची किंमत या दोघांपैकी एकामध्ये ठेवायची. समजा y x बरोबर 3 मी इथे ठेवले तर शिल्लक राहतो y, मग y ची किंमत काढा, किंवा x बरोबर 3 इथे ठेवा आणि y शिल्लक राहतो, y ची किंमत काढा. अशा आपल्याला दोन किमती काढायच्या असतात. हे त्यांचं उत्तर, याला म्हणतात उकल.